प्रभाकरजी बांगर, आपण इथं आलात. ही लोक कालपासून इथे बसलेली आहेत. त्यांच्या मागण्या अवास्तव नाही तर वास्तव आहेत. प्रश्न कसा मार्गी लागेल आणि तुमची भूमिका काय असेल?
नाही, आमची भूमिका अशी आहे, उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांनी देखील कर्जमाफीची घोषणा केली आणि त्यानंतर हे राज्यात जे राजकारण झालं पक्ष फुटाफुटीचं आणि त्यानंतर भाजप, अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदेचं जे सरकार आलं त्याही सरकारच्या काळामध्ये कर्जमाफीची घोषणा झाली. परंतु आमचं म्हणणं एक आहे, तुमचं राजकारण तुम्हाला लकलाब असू द्या, पण एका पंक्तीला जर सगळे जेवायला बसले तर काही लोकांना वाढायचं आणि काहींना उपाशी ठेवायचं, ही कुठली पद्धत आहे? सत्तर टक्क्याच्या आसपास शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळाला असं आमच्या माहितीनुसार आम्हाला कळतंय. परंतु जे राहिलेले शेतकरी आहेत तीस टक्के, त्यांनी काय पाप केलंय, त्यांच्यावर हा अन्याय का? आणि म्हणून तर हे शेतकरी जे वंचित राहिलेले आहेत, या कर्जमाफीपासून राहिलेले जे शेतकरी आहेत, म्हणून तर हे शेतकरी हा न्याय मागण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेची ही भूमिका आहे, जोपर्यंत या शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत स्वाभिमानी शेतकरी संघटना सुद्धा या शेतकऱ्यांच्या बरोबर आहे. वेळ प्रसंगी टोकाचा संघर्ष करायची वेळ आली तरी चालेल, या शेतकऱ्यांना तर न्याय मिळालाच पाहिजे. परंतु आता आपण अलीकडच्या वर्ष दो, दोन वर्षामध्ये जर पाहिलं तर दोन वर्षामध्ये केंद्रातलं भाजपचं सर-, सरकार जे आहे या सरकारनं आयात निर्यात धोरणाच्या बाबतीमध्ये जे काही चुकीचे निर्णय घेतले त्याच्यामुळं सुद्धा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये फटका बसलेला आहे. मग सगळ्याच गोष्टी आल्या, अगदी अलीकडच्या काळामध्ये साखरेवर घातलेली निर्यात बंदी असेल, कांद्यावरची निर्यात बंदी असेल, अनेक गोष्टी आहेत की अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्या सरकारच्या चुकीच्या धोरणामुळं आज शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे. या शेतकऱ्यांना तर न्याय मिळायला मिळायलाच पाहिजे, परंतु संपूर्ण कर्जमाफीची घोषणा आता निवडणुका तोंडावर आहे, राज्य सरकारने त्या ठिकाणी करावी ही देखील आमची त्या ठिकाणी मागणी आहे.
शेतकरी एकजुटीचा विजय असो
हो, या शेतकरी एकजुटीचा विजय असो.
कोण म्हणणार?
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अरे कोण म्हणतो देत नाही? कर्जमाफी आमच्या हक्काची, कर्जमाफी आमच्या हक्काची. अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. ओके.